नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. वर्षातून 4 नवरात्र साजरी केली जातात. एक म्हणजे चैत्र नवरात्र, दुसरं म्हणजे शारदीय नवरात्र, जे अश्विन शुक्ल प्रतिपदेला आपण साजरं करत असतो. आणि हे जे नवरात्र आहे हे खूप मोठ्या उत्साहात थाटामाटात साजरं केलं जाते. मोठ्या भव्य प्रमाणामध्ये शारदीय नवरात्र हे साजरं केलं जाते. आणि दोन असतात ते गुप्त नवरात्र. तर चैत्र नवरात्रीची सुरुवात ही चैत्र प्रतिपदेपासून होते आणि चैत्र प्रतिपदेची तिथी यावर्षी 30 तारखेला आहे. 30 मार्चला चैत्र नवरात्राची सुरुवात होणार आहे आणि याच दिवशी आपण Gudi Padwa देखील साजरा करतो. म्हणजे आपलं हिंदू नवीन वर्षाची सुरुवात देखील या दिवसापासून होत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की चैत्र नवरात्र का साजरं करावं आणि यामागची कथा काय आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. असं म्हटलं जातं की या दिवसापासून देवी भगवती प्रगट झाली होती आणि दुर्गा देवीच्या सूचनेवरून ब्रह्मदेवांनी सृष्टीची रचना केली. त्यामुळेच या दिवसापासून नवीन वर्षाची सुरुवात ही झाली आहे. तर यामुळेच आपण या दिवशी Gudi Padwa देखील साजरा करत असतो. बहुतेक ठिकाणी चैत्र नवरात्रीची घटस्थापना ही केली जाते. याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल की घटस्थापना कशी करायची आहे, त्यानंतर नवरात्रामध्ये काय काय सेवा करायची आहे. शारदीय नवरात्रामध्ये प्रमाणेच घटस्थापना केली जाते, उपवास केले जातात, आई भगवतीची दुर्गादेवीची सेवा देखील केली जाते आणि कुलदेवीची सेवा तुम्ही आवर्जून या नवरात्रीमध्ये करावी, कारण की कुलदेवीची सेवा करणं हे अत्यंत श्रेष्ठ मानले गेलं आहे. म्हणजे खूप जणांना खूप सेवा करून देखील काही अनुभव येत नसेल तर त्यांनी आवर्जून कुलदेवीची सेवा करावी. म्हणजे तीन गोष्टी ह्या खूप महत्त्वाच्या असतात आपल्या आयुष्यामध्ये. म्हणजे आपण जेव्हा आध्यात्मिक उन्नतीकडे जात असतो, जेव्हा आध्यात्मिक मार्गावरती असतो, तेव्हा तीन गोष्टी ह्या प्रमुख मानल्या जातात. म्हणजे एक तर आपली कुलदेवीची सेवा आपल्याकडून घडली पाहिजे, त्यानंतर आपल्या पितरांची सेवा आपल्याकडून घडली पाहिजे आणि आपल्या गुरूंची सेवा देखील आपल्याकडून घडली पाहिजे. तर हे या तीन जणांची जर का सेवा केली, म्हणजे तुम्हाला कुठल्या सेवेचं जर फळ येत नसेल तर तुम्ही अगोदर कुलदेवीची सेवा करा, त्यानंतर पितरांना प्रसन्न करण्यासाठी उपाय करा आणि त्यानंतर पितरांची सेवा करा आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या गुरूंची सेवा करा. म्हणजेच कुठलीही जी सेवा केली तर त्याचं फळ मिळेल. म्हणजे खूप असा अनुभव असतो की खूप सेवा केल्या तरीसुद्धा यश आलं नाही, तर तुम्ही हे करून बघा, तुम्ही कुलदेवीची सेवा करा. आता चैत्र नवरात्रीची सुरुवात होणारच आहे, त्यामुळे तुम्ही कुलदेवीची सेवा करा आणि त्यानंतर पितृपक्षामध्ये आपल्याकडून पितरांची देखील सेवा ही घडणं गरजेचं आहे. तेव्हाच आपल्याला म्हणजे आपल्या असं म्हटलं जाते की देवांच्याही समोर आपले पितृ उभे असतात आणि आपली कुलदेवी असते. कुलदेवी ही संपूर्ण कुळाचा उद्धार करते, संपूर्ण कुळाला ती सांभाळते. त्यामुळे कुलदेवीची सेवा करणे ही अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला जर का तुमची कुलदेवी माहीत नसेल तर तुम्ही कुलदेवी तुमची माहीत करून घ्या. म्हणजे बरेच जणांना असं असते की कुलदेवी कुठली आहे हे माहीत नसते, परंतु तुम्ही तुमची कुलदेवी माहीत करून घ्या आणि कुलदेवीची सेवा करा. आणि ज्यांना कुलदेवी माहीत आहे त्यांनी आवर्जून कुलदेवीची सेवा करावी. नवरात्रीमध्ये तुमच्याकडे जर का घटस्थापना केली जात नसेल तर अखंड दिवा तरी लावण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे 9 दिवस अखंड दिवा हा आपल्या घरामध्ये राहायलाच पाहिजे. यामुळे घरामध्ये चैतन्य निर्माण होते, नकारात्मकता जाऊन सकारात्मक ऊर्जा घरामध्ये निर्माण होते. त्यामुळे आवर्जून तुम्ही नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावण्याचा प्रयत्न करा. 9 दिवस अखंड दिवा हा आपल्या घरामध्ये लावला गेला पाहिजे. तर प्रतिपदेपासून नवरात्रीची सुरुवात होणार आहे आणि चैत्र शुद्ध नवमीला रामनवमी साजरी केली जाते. म्हणजे या दिवशी श्रीरामांचा जन्म झाला होता, म्हणून या दिवशी आपण रामनवमी देखील साजरी करतो. नवरात्रीमध्ये देवींच्या 9 रूपांची पूजा केली जाते. पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची, दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणीची, तिसऱ्या दिवशी चंद्रघंटेची, चौथ्या दिवशी माता कुष्मांडा, पाचव्या दिवशी स्कंदमाता, सहाव्या दिवशी माता कात्यायनीची पूजा केली जाते, सातव्या दिवशी माता कालरात्रीची पूजा केली जाते आणि आठव्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते आणि नवव्या दिवशी माता सिद्धरात्रीची पूजा केली जाते. तर या 9 दिवसामध्ये दुर्गा मातेच्या वेगवेगळ्या 9 रूपांची पूजाही केली जाते. म्हणजे शारदीय नवरात्रीमध्ये देखील आपण याच रूपांची पूजा करत असतो आणि चैत्र नवरात्रीमध्ये देखील आपण याच रूपांची पूजा करत असतो. तर आवर्जून तुम्ही नवरात्रीच्या दिवसामध्येच तुम्ही जर का उपवास करू शकत नसाल किंवा तुमच्याकडे जर का घटस्थापना होत नसेल तर अखंड दिवा लावण्याचा तरी या चैत्र नवरात्रीच्या निमित्ताने तुम्ही प्रयत्न करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये ज्यांच्याकडे घटस्थापना होत असेल तर घटस्थापना कशी करायची आहे, घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे, त्यासोबतच सेवा काय काय करायची आहे या नवरात्रीमध्ये, या सगळ्यांबद्दलची माहिती असणार आहे. व्हिडिओमध्ये एवढंच. सगळ्यांना जय गजानन.